मेष राशी. कामाच्या ठिकाणी पदोन्नतीची शक्यता आहे. मित्रांसोबतचे तुमचे संबंध अधिक दृढ होतील. मुलांच्या चुकांकडे दुर्लक्ष करू नका. प्रेमसंबंधामध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. लोकांना तुमच्या कामात दोष आढळू शकतात. वृषभ राशी. दिवसाची सुरुवात थोडी आळशी होईल. कामाच्या ठिकाणी तणावपूर्ण वातावरण असेल. कोणतेही काम पूर्ण होईपर्यंत मागे हटू नका. कायदेशीर बाबी तुमच्या बाजूने असतील. मार्केटमधून उत्पन्न वाढू शकते. मिथुन राशी. वैवाहिक संबंधामध्ये प्रेम आणि समर्पणाची भावना वाढेल. कुटुंबासह सहलीला जाण्याची योजना आखू शकता. आज तुम्हाला तुमचे अडकलेले पैसे परत मिळू शकतात. प्रवासासाठी हा दिवस खूप शुभ आहे. तुम्ही कामाशी संबंधित बैठकीला उपस्थित राहू शकता. कर्क राशी. आज तुमची आर्थिक परिस्थिती कमकुवत राहणार आहे. काही कारणाने प्रियकरासोबत भांडण होऊ शकते. विद्यार्थी अभ्यासात निष्काळजी असू शकतात. अनोळखी लोकांशी जास्त संबंध ठेवू नका. शत्रू तुमच्या विरुद्ध सक्रिय असतील. सिंह राशी. व्यवसायात मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. रिअल इस्टेटशी संबंधित लोकांना कंत्राट मिळू शकते. करिअरशी संबंधित गुंतागुंत दूर होतील. सहकाऱ्यांसोबत मैत्रीपूर्ण संबंध दृढ होतील. नातेसंबंधाबाबत तुमच्यावर खूप दबाव येऊ शकतो. कन्या राशी. तुमचे सहकारी तुमची खूप प्रशंसा करतील. शत्रू तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करू शकतात. परदेशी कंपनीतील लोकांना उच्च पद मिळू शकते. तुम्हाला पाय आणि डोकेदुखीची तक्रार असू शकते. इतरांकडून जास्त अपेक्षा करू नका. तूळ राशी. सामाजिक कार्यात तुमचा सहभाग वाढेल. मार्केटमध्ये गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांची काळजी वाटू शकते. तुमच्या सभोवतालचे वातावरण नकारात्मक असेल. तुम्ही मुलांसाठी खरेदी करू शकाल. वृश्चिक राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला असेल. तुम्ही प्रलंबित कामे पूर्ण करण्यात व्यस्त असाल. व्यवसायातील समस्या सोडविल्या जातील. कोणाबद्दलही मत्सर मनात येऊ देऊ नका. विरोधक तुमच्यापुढे नतमस्तक होतील. धनुराशी. वडिलांच्या आरोग्याबद्दल थोडी चिंता असू शकते. काही कारणास्तव सरकारी काम प्रलंबित राहू शकते. कामाच्या ठिकाणी सहकारी तुमच्यावर रागावू शकतात. नात्यांमधील तणाव कमी होईल. कोणावरही अतिविश्वास ठेवू नका.
मकर राशी. अधिकारी काही कारणास्तव तुमच्यावर रागावू शकतात. बोलताना तुमच्या शब्दांची काळजी घ्या. खाण्याच्या सवयींमुळे तुमचे आरोग्य बिघडू शकते. तुमचे हातपाय थकल्यासारखे वाटेल. संध्याकाळी तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळेल. कुंभ राशी. कौटुंबिक वातावरण थोडे भावनिक असेल. कायदेशीर बाबींमध्ये तुम्ही विजयी होऊ शकता. आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. वैवाहिक संबंध अधिक मजबूत होतील. तुम्हाला व्यवसाय वाढवण्याच्या संधी मिळतील. मीन राशी. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. इतरांच्या बाबतीत प्रतिक्रिया देऊ नका. व्यावसायिक भागीदारांशी समन्वयाचा अभाव असेल. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमचे काम वेळेवर पूर्ण होणार नाही.